तुम्हाला वाटत असेल नॉनव्हेज थाळी आहे, खरं ही आहे प्युअर व्हेज थाळी, ते पण प्युअर तांबडा पांढरा रश्श्यासोबत.
भारी आहे की रे बाबा.
अरे मटण भारी नाही, व्हेज आहे ती.
अरे काय डोक्या पडलेस का हे काय?
खाऊन बघ, व्हेज आहे ती.
व्हेज आहे हे?
नाही, मी पण बावरलं हे बघून, हे अंड वाटलंय मला.
अरे अंड नाही रे सोन्या, ते व्हेज आहे, व्हेज.
व्हेज विषय आहे, यांना वाटायला चिकन मटन.
तुम्हाला ते वेगवेगळ्या प्रकारचे चाट पण मिळतात, ते पण भाकरीपासून बनवलेले, ते पण स्पेशल सोलापुरी कडक भाकऱ्या. त्यात हे लहान मुलांना आवडतेच, खरं मोठ्या लोकांना म्हणजे लय आवडते. आपण हे घेतले मसाला भाकरी चाट आणि हे आहे कॉर्न चीज पेरी पेरी चाट. त्यासोबत कसं चीज बीज एकदम घळघळ टाकून. हे बघा, मोठाच्या मोठा काळा जामून. इकडे व्हेज साठी वेगळं किचन आहे, इकडे नॉनव्हेज साठी वेगळं किचन आहे. इथं बघा आता व्हेज मासवडी, व्हेज कोफ्ता बिर्याणी, शेवभाजी, व्हेज काला, दमका मुर्गा, चिकन काला, चिकन बिर्याणी, मटन कंदुरी, मटन काला, एवढं काय काय सगळं मिळतंय. आणि ही पण आले बघा प्युअर व्हेज नॉनव्हेज थाळी. ही आहे बघा सोया चाप आणि ह्याचं बनणार आहे मटन आणि ही आहे पनीरचं अंड. कशी आहे थाळी, कोण म्हणणार आहे याला प्युअर व्हेज थाळी आहे. त्याआधी आपण हे भाकरी चाट घेतले, ते ट्राय करूया. वा, नवीनच इन्व्हेन्शन आहे, भारी लागते. प्युअर व्हेज नॉनव्हेज थाळी आणि भाकरी चाट इथले ओनर आहेत की त्यांनी स्वतः इन्व्हेन्शन केले. बाकी कुठे जरी गेलं तरी वाघाला नॉनव्हेज लागते, त्यामुळे काळं मटण आणि काळा रस्सावर दणका दिला. आणि आमचाही माणूस आहे आणि कुठल्या तरी हॉटेलमध्ये गेला तर मागतोय शेवगा फ्राय, त्याला आज इथं शेवगा फ्राय मिळालाच.
वांड म्हणजे वांड आहे. हे मटन नाही आहे, सोया चंक्स.
विनोद भावाचा आहे आज गुरुवार आणि गुरुवारी फक्त व्हेज खातो, त्यामुळे घाबराला.
अन्न आहे जरा, अन्न आहे बाबा. आता पिवळं पिवळं सगळं <laughs> आईला. वांड आहे वांड.
व्हेज रस्सा.
खरोखर रस्सासारखं लागायला ते मला.
खरं आपण सगळं ट्राय करायचं म्हटलं, चिकन मटन व्हेज अहो सगळं बुक्का. खिम्या मात्र बघा क्रिस्पी बॉल आहेत की नाही, एकदम क्वालिटी लागलं. चिकन तर कसलं सॉफ्ट आहे बघा, बर्फी आहे बर्फी. आणि क्वांटिटी तर बघा हो, ढीक तांबडा पण रस्सा दणका हो. लास्टला इंद्रायणी राईस आणि तूप मिळालं तर काय पाहिजे हो. सगळं जेवण एकदम क्वालिटी मिळालं, व्हेज पण क्वालिटी आहे, नॉनव्हेज पण क्वालिटी आहे आणि सगळेजण दणका देऊन एकदम बधीर झालं. त्यात स्वीटला यो मोठा मारायचं आणि कुठे यायचं सांगतो तुम्हाला आता.
कानाचा.
राजारामपुरीत लकी बाजार समोर एक पिझ्झा झोन म्हणून आहे, त्या कडलाच तुम्हाला एक कंदुरी म्हणून बेसमेंटला दिसेल. इथंच यायचं आणि दणका द्यायचं, क्वालिटी विषय.